म्हणून महाविकास आघाडीचे समर्थन करतोय. तसेच आजपर्यंत दोन वेळा मराठा समाजाला आरक्षण दिलं, आता सुद्धा मराठा समाजाला आरक्षण दिलं. सरकारला माहिती आहे की आरक्षणाची मर्यादा 50%च्या वर जात नाही व आता दिलेले आरक्षण सुद्धा 50%च्या वर जात आहे. तरीही हा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने, आपल्या राज्य सरकारने मराठा समाजासोबत घेतला आहे. जर खरंच यांना मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर केंद्रात यांची सत्ता आहे. केंद्रामध्ये 50% आरक्षणाची मर्यादा हे ओलांडून ती जर यांनी जास्त केली तर मराठा समाजाला दिलेलं आरक्षण नक्कीच टिकेल, पण मराठा समाजाला आरक्षण द्यायची यांची मानसिकता नाही. त्यानंतर नागपुरात आमचा विरोध करण्याचा कारण आमचे संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांचा पुतळा आपल्या नागपुरातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमच्या काही मराठा समाजातील मोठावर इथल्या लोकांसोबत येऊन तो जरांगे पाटीलचा पुतळा जाळण्याचा केंद्रीय प्रयत्न केला. ही एक चीड सुद्धा मराठा समाजात नागपूरमध्ये आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा विषय, 2016 पासून मराठा समाज एकत्रित आला. त्या एकत्रित येण्यामागे एकच कारण होतं की कोपर्डीमध्ये झालेला बलात्कार. पर्यंत 2016 ते 2024 या कालावधीत त्यांना शिक्षा होऊन त्या शिक्षेची अंमलबजावणी झाली नाही. याचा अर्थ काय की एका विशिष्ट समाजाची यांना पाठराखण करायची आहे की मराठा समाजाला यांना न्याय द्यायचा नाही. तसेच शासन वारंवार पाटील विकास महामंडळाचा उल्लेख करतो की मराठा समाजासाठी आम्ही आमदार पाटील विकास महामंडळाला एवढे फंड दिले, 200 कोटी दिले, 500 कोटी दिले, 1000 कोटी दिले, पण त्याचा सामान्य गरीब मराठी घटकाला, मराठा घटकाला त्याचा कोणताही फायदा नाही. असे प्रकरण नियमित करण्यात आलेले नाही. हाही दोष नागपुरातील मराठा समाजाचा आपल्या सरकारवर आहे. अशी अनेक कारणं आहेत. सारथीसारख्या योजना आहेत. सारथीचाही मोठ्या प्रमाणात न्यूज मीडिया, प्रिंट मीडियावर मोठ्या प्रमाणात त्याची ऍडव्हर्टाइजमेंट केली जाते, पण सारथी ही फक्त मराठा समाजासाठी नसून मराठा आणि कुणबी घटकांसाठी आहे. फक्त मराठा मराठा करून यांनी जो आमचा विश्वासघात केलेला आहे, त्या विश्वासघाताच्याच कारणामुळे आज आम्ही नागपुरातील सकल मराठा समाज महाविकास आघाडीला समर्थन देत आहोत. पुन्हा सगळ्यात महत्वाचं, सकल मराठा समाज म्हणजे काय हे तुम्हाला पत्रकारांना आज स्पष्ट सांगतोय. सकल मराठा समाज ही व्याख्या ही 2016 मध्ये निर्माण झाली. सकल म्हणजे संपूर्ण मराठा समाज. मराठा समाजाच्या विविध संघटना आहेत. आपल्याला माहिती असेल, मेटे साहेबांची शिवसंग्राम आहे, छत्रपती संभाजीराजेंची संघटना आहे, नरेंद्र पाटलांची संघटना आहे. पण सकल हा एक असा घटक आहे ज्यामध्ये ज्याचा अर्थ संपूर्ण मराठा समाज होतो. त्याच्यामध्ये या सगळ्या संस्था, विविध संघटना येतात. सकल म्हणजे जो वंचित राहिलेला आहे, ज्याला खरंच गरज आहे या गोष्टींची, त्याला सकल मराठा समाज म्हणतात.